नमस्कार मित्रांनो, 2024 ची लोकसभा निवडणूक ही दिसते तेवढी सोपी नाही, कारण विरोधकांचं आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे की जर ह्या वेळेस भाजप बहुमतांनी विजयी झालं तर डेमोक्रेसीला आणि संविधानाला धोका आहे, कारण संविधान बदलायचे असं भाजपच्याच काही नेत्यांनी वेळोवेळी बोलून दाखवलं आहे. भाजपनं निवडणुकीआधी 400 पारचा नारा दिला होता, परंतु जशी जशी निवडणूक सुरू झाली तसं तसं दुसऱ्या व तिसऱ्या फेज नंतर हा नारा कमी होताना दिसला. कारण देशामध्ये जरी भाजपचं पारडं जड असलं तरी महाराष्ट्रामध्ये चित्र काही वेगळंच आहे. पहिले तर महाविकास आघाडी सोबत वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची बोलणी सुरू होती. समविचारी पक्षांनी एकत्र येऊन भाजप विरोधात लढावे आणि मताचं विभाजन टाळावं अशी सगळ्यांचीच इच्छा होती, परंतु काही कारणामुळे बोलणी फिसकटली आणि वंचित बहुजन आघाडीने वेगळं लढण्याचा निर्णय घेतला. 2019 लोकसभेवेळी MIM आणि वंचितची युती होती. त्यांनी जवळजवळ 48 48 जागा लढवल्या होत्या. या प्रयत्नातून MIM चे छत्रपती संभाजीनगर मधून म्हणजेच औरंगाबाद मधून वंचित बहुजन आघाडीच्या मदतीने इम्तियाज जलील हे खासदार म्हणून निवडून आले होते, पण उर्वरित जागी वंचितला पराभव स्वीकारावा लागला होता. परंतु वंचित बहुजन आघाडीने घेतलेल्या मतांची संख्या तब्बल 42 लाखांच्या घरात होती, तर काही उमेदवार दुसऱ्या स्थानावर तर काही उमेदवार तिसऱ्या स्थानावर होते. वंचित बहुजन आघाडीने घेतलेल्या मतदान पाहून भल्या भल्या नेत्यांना घाम फुटला होता. ज्यावेळेस 2019च्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेस वंचित बहुजन आघाडी हा पक्ष स्थापन होऊन फक्त 2 ते 3 महिने झाले होते, तरी सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी लाखोंच्या घरात मते घेतली होती. त्यामुळेच वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्याकडे एक वंचितांची मोठी वोट बँक आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. 2014 ला झालेल्या 16व्या लोकसभेच्या निवडणुकीत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी भारिप बहुजन महासंघाच्या तिकिटावरती महाराष्ट्रात 23 उमेदवार उभे केले होते, परंतु सर्वांना पराभव स्वीकारावा लागला होता. जून 2018 मध्ये लक्ष्मण माने, हरिदास बदे, विजय मोरे यांची ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत एक बैठक झाली होती. या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीची स्थापना करायची असा निर्णय झाला. या आघाडीमध्ये सर्व पुरोगामी पक्ष असतील आणि भारिप बहुजन महासंघ देखील यामध्ये विलीन केला जाईल अशी वैचारिकता ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट केली. त्यानंतर 20 मे 2018ला वंचित बहुजन आघाडी या पक्षाची स्थापना करण्यात आली. तर 24 मार्च 2019ला भारतीय निवडणूक आयोगाने राजकीय पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडीला मान्यता दिली. सांगायचं तात्पर्य एवढंच मित्रांनो की खूप कमी वेळात वंचित बहुजन आघाडीने 2019ला घेतलेली मतं पाहून मोठ्या मोठ्या नेत्यांना घाम फुटला होता. म्हणूनच 2024 ची ही निवडणूक अत्यंत महत्वाची राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचं पारडं बऱ्याचशा जागांवरती जड दिसत आहे, परंतु कुठल्या 6 जागांवरती वंचित बहुजन आघाडी सहज जिंकू शकते अशा जागा आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे अकोला मतदारसंघ. अकोला मतदारसंघामध्ये 2019 साली वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे स्वतः लढले होते. त्यावेळेस त्यांनी 2,48,448 इतके मते घेतली होती. 2024ला भाजपकडनं संजय धोत्रे यांचा मुलगा अनुप धोत्रे आणि काँग्रेसकडनं अभय पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर हे स्वतः अकोल्यामधून लढत आहेत. मागे 2 वेळा अकोल्यामधून प्रकाश आंबेडकर हे खासदार म्हणून निवडून गेले होते. यावेळेस अभय पाटील आणि अनुप धोत्रे हे दोघेही उमेदवार मराठा असल्यामुळे मतांचं विभाजन होऊन प्रकाश आंबेडकर यांना फायदा होईल आणि प्रकाश आंबेडकर हे सहज विजयी होतील. दुसरा मतदारसंघ आहे शिर्डी मतदारसंघ. शिर्डीमधून वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवते यांना उमेदवारी देण्यात आली आहे. काँग्रेसमधून वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केल्यामुळे उत्कर्षा रुपवते यांच्याकडे काँग्रेसची काही मते आणि वंचित बहुजन आघाडीची वोट बँक अशी जोडली तर उत्कर्ष रुपवते ह्या जिंकून येऊ शकतात. तिसरी जागा म्हणजे नाशिक लोकसभा. मराठा आंदोलनाचा आक्रमक चेहरा असणारे करण गायकर यांना वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी देण्यात आली आहे. मराठा आंदोलनामध्ये आक्रमक भूमिका असणारे करण गायकर यांच्या पाठीशी जर मराठा समाज पूर्ण ताकदीने उभा राहिला तर मराठा समाज आणि वंचित बहुजन आघाडीची वोट बँक यांच्यामुळे करण गायकर यांचा धक्कादायक विजय होऊ शकतो. चौथी जागा आहे पुण्याची. शेवटपर्यंत पुण्याची लढत ही काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि भाजपचे मुरलीधर मोहोळ यांच्यामध्ये होणार असं दिसत होतं, परंतु मनसेला सोडचिठ्ठी देऊन वंचित बहुजन आघाडीमध्ये आलेले वसंत तात्या मोरे यांना वंचित बहुजन आघाडी यांनी उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे पुण्यातील निवडणूक खूप इंटरेस्टिंग झाली आहे. पुण्यात भाजप आणि काँग्रेस समोर जिंकणं कठीण वाटत असलं तरी वसंत तात्या मोरे यांची मनसेची असलेली काही मते आणि वंचित बहुजन आघाडीचे मते जोडली तर वसंत तात्या मोरे हे नक्कीच विजय मिळवू शकतात. 2019 ला झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे हिंगोलीचे उमेदवार मोहन राठोड यांनी तब्बल 1,74,051 एवढी मते घेतली होती. यावेळी वंचित बहुजन आघाडीने हिंगोली मतदारसंघामधून हवामान तज्ज्ञ डॉक्टर BD Chavan यांना उमेदवारी दिली आहे. 2019 ला घेतलेली मतं बघता या मतदारसंघात देखील वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जिंकून येऊ शकतो. सहावी आणि शेवटची जागा म्हणजे रामटेक लोकसभा. येथे शिंदे गटाचे राजू पारवे आणि काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे तर वंचितने पाठिंबा दिलेले किशोर गजभिये अशी तिरंगी लढत आहे. किशोर गजभिये यांनी मागच्या वेळी काँग्रेसमधून लढताना 46,800 मतं मिळवली होती. मात्र यावेळी काँग्रेसने तिकीट न दिल्यामुळे ते अपक्ष लढतायत. रामटेक मतदारसंघामध्ये त्यांना चांगला प्रतिसाद भेटताना दिसतोय. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या मतांची भर पडणार आहे. त्यामुळे रामटेक मतदारसंघामध्ये किशोर गजभिये हे निवडून येऊ शकतात. या व्यतिरिक्त वंचित बहुजन आघाडी आणखी कुठल्या कुठल्या जागा जिंकू शकते, कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.